नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे कलिंगड बेसन चिल्ला. ही रेसिपी बनवायला सोपी व खायला मस्त अशी आहे. दरवर्षी उन्हाळ्यात मी ही रेसिपी घरी बनवते, तर मनात विचार आला की आज मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक मोठं कलिंगड घेतले, ते आपण कट करून घेऊया. कलिंगड तर खायला सर्वांनाच आवडते. कलिंगडमधील आतील लाल गर सर्वजण आवडीने खातात, पण कलिंगडची साल मात्र कोणी खात नाही. कलिंगडमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर कलिंगडची साल आपल्या स्किनला ताजेतवान बनवते. कलिंगडची साल फेकून न देता या सालीपासूनच आपण आज नवीन रेसिपी पाहणार आहोत. हे पहा, मी कलिंगडची साल सेपरेट काढून घेतली आहे. आता ह्या सालीवरचा जो हिरवा भाग आहे तो काढून घ्यायचा. चाकूच्या साहाय्याने मी ते काढून घेतला. या पद्धतीने सर्व सालींचा हिरवा भाग काढून घ्यायचा. हे पहा, आता हे आपण खिसून घेऊया. सर्व साली खिसून झाल्यानंतर जो खीस तयार होतो त्याला पाणी सुटते, कारण कलिंगडमध्ये नव्वद टक्के पाणी असतं. कलिंगडच्या सालीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात पाणी असतं. साल खिसून झाल्यानंतर त्या खिसामधील सर्व पाणी सेपरेट करून घ्यायचं. हाताने घट्ट पिळून घ्यायचं खीस. हे पहा, मी खिसामधील पाणी सेपरेट काढून घेतलं. त्यानंतर मिक्सर जारमध्ये लसणाच्या आठ नऊ पाकळ्या, आल्याचे पाच सहा तुकडे व सात हिरव्या मिरच्या घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. आता जो आपण कलिंगडचा खीस बनवून घेतला आहे, खिसून घेतला आहे, त्याच्यामध्ये तीन वाटी बेसनाचं पीठ घाला. मी ते बेसन पीठ अगोदरच चाळून घेतले. बेसन पीठ चाळून घ्या. आता याच्यामध्ये एक चमचा जिरे, कश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, हळद पाव चमचा व ओवा हातावरती थोडासा चोळून मग ह्याच्यामध्ये घालायचा. हातावर चोळल्यामुळे खूप छान सुगंधित अशी छान टेस्ट लागते. त्यानंतर एक चमचा मीठ घाला व आपण जे वाटून घेतलेलं आहे वाटण ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे सर्व जिन्नस एकत्र एकजीव असं मिक्स करून घ्या. हे मिक्स करत असताना इथे आपल्याला पाणी अजिबात लागणार नाही, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण हे खीस झालेलं आहे, याला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं. मी कोथिंबीर विसरली होती, याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर घाला व व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे पहा, मी सर्व व्यवस्थित मिक्स असं करून घेतलंय. आता लगेचच आपण हे बनवायला घ्यायचं. गॅस ऑन केला व त्याच्यावरती नॉनस्टिकचा पॅन ठेवून त्याच्यावर थोडंसं तेल घातलं, तवा गरम झाला, पॅन गरम झाला का त्याच्यावरती हाताच्या साहाय्याने या पद्धतीत थापून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीत तव्यावरती थापायचं आहे आपल्याला हे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला हे भाजायचं आहे. तेल वरतून घालून दोन्ही साईडून छान मस्त खमंग असा भाजून घ्यायचा. हा कलिंगड आणि बेसन घातल्यामुळे ह्याची टेस्ट खूपच छान मस्त अशी येते. हे पहा, दोन्ही साईडून एकदम मस्त असा भाजून झालेला आहे. दोन्ही साईडून तेल लावून घ्या. हे पहा, खूप छान मस्त असा खमंग भाजलेला आहे खरपूस असा. आता काढून घेऊ. दुसरा सुद्धा इथे त्याच पद्धतीने बनवून घ्यायचा. हाताने थापून घ्यायचं व थोडं जाडसर असं थापायचं आणि त्याच पद्धतीने बनवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच भाजून घ्या. दोन्ही बाजूनी तेल लावून खरपूस असा भाजून घ्यायचा. हे पहा, मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. कलिंगड बेसन चिल्ला इथे बनून रेडी आहे. दह्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान मस्त असा लागतो दह्यासोबत खायला आणि मऊ सॉफ्ट असा बनतो. तुम्हाला दाखवते हाताने तोडून, सॉफ्ट असा बनलेला आहे आणि टेस्टलासुद्धा अप्रतिम असा लागतो. हा कलिंगड बेसन चिल्ला तुम्ही नक्की ट्राय करा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.